श्री सद्गुरू शंकर महाराज चरित्र भाग 2, भारत भ्रमण आणि हिमालयातील तपश्चर्या. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta, श्री शंकर महाराज की जय. मित्रांनो, पहिल्या भागात आपण पाहिले की शिकारीच्या एका प्रसंगातून महाराजांचे दिव्य स्वरूप जगासमोर आले. पण हे बालयोगी केवळ एका ठिकाणी थांबण्यासाठी आले नव्हते. संपूर्ण भारतवर्षाला आपल्या चरणांनी पुनीत करण्यासाठी आणि कठीण तपश्चर्या करण्यासाठी महाराज एका महान प्रवासाला निघाले. आजच्या भागात आपण पाहणार आहोत महाराजांचे भारत भ्रमण आणि हिमालयातील त्यांचे गूढ वास्तव्य. महाराज एका अवलियासारखे फिरू लागले. त्यांच्याकडे ना कोणते सामान होते ना राहण्याचे ठिकाण. कधी ते राजवाड्यात दिसत तर कधी एखाद्या झोपडीत. महाराज जेव्हा हिमालयात नग्न अवस्थेत फिरत असत तेव्हा तिथे अनेक उच्च कोटींचे नागासाधू तपश्चर्या करत होते. एकदा काही साधूंना वाटले की हा तरुण मुलगा या कडाक्याच्या थंडीत टिकणार कसा? त्यांनी महाराजांची परीक्षा घेण्याचे ठरवले. पण जेव्हा त्यांनी पाहिले की महाराज उणे तापमानात चक्क बर्फाच्या थंड पाण्यात तासभर ध्यानस्थ बसले आहेत आणि त्यांच्या शरीरातून उष्णता बाहेर पडत आहे, तेव्हा ते सर्व साधू महाराजांच्या चरणी लीन झाले. महाराज हे पंचभूतांच्या पलीकडे गेलेले योगेश्वर होते. भारत भ्रमण करत असताना महाराज हिमालयाच्या उत्तुंग शिखरांकडे वळले. बद्रीनाथ, केदारनाथ आणि कैलास मानसरोवर या भागात त्यांनी दीर्घकाळ वास्तव्य केले. कडाक्याच्या थंडीत जिथे सामान्य माणूस उभा राहू शकत नाही, तिथे महाराज केवळ एका लंगोटीवर बर्फावर बसून ध्यानस्थ असायचे. हिमालयातील अनेक सिद्ध साधूंनी महाराजांना पाहिले होते. ते म्हणायचे, हा साधा साधू नाही, हा तर साक्षात शंकराचा अंश आहे. तिथेच त्यांना शंकर हे नाव अधिक रूढ झाले असावे, कारण त्यांची मुद्रा सदा शिवशंभोसारखी असे. हिमालयातील घनदाट जंगलात फिरताना अनेकदा त्यांचा सामना वाघ आणि बिबट्यांशी व्हायचा. एकदा एका गुहेत महाराज विश्रांती घेत असताना तिथे वाघ आला. सामान्य माणूस असता तर घाबरला असता, पण महाराज शांत राहिले. त्यांनी त्या वाघाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तो हिंस्त्र प्राणी एखाद्या पाळीव मांजरासारखा महाराजांच्या पायाशी बसला. महाराज केवळ मानवांचेच नाही तर सर्व सजीवांचे कैवारी होते.
महाराजांच्या भ्रमणादरम्यानचा एक मजेशीर आणि बोधप्रद किस्सा मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. एकदा महाराज एका गावात गेले असताना एका गरीब भक्ताने त्यांना चहा पिण्याचा आग्रह केला, पण त्या भक्ताकडे दूध नव्हते. महाराजांनी त्याला सांगितले, जवळच्या विहिरीतून पाणी आण. त्या भक्ताने पाणी आणले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे महाराजांच्या स्पर्शाने त्या पाण्याचे दुधात रूपांतर झाले. त्यातून त्यांनी दाखवून दिले की भक्ती जिथे शुद्ध असते तिथे निसर्गही आपले नियम बदलतो. महाराज केवळ हिंदू तीर्थक्षेत्रांवरच गेले नाहीत, तर त्यांनी अनेक सुफी दर्ग्यांनाही भेटी दिल्या. ते म्हणायचे, अल्लाह आणि ईश्वर एकच आहेत. अनेक मुस्लिम फकीर त्यांना बाबा म्हणून मानत असत. खऱ्या अर्थाने महाराज विश्वधर्माचा प्रसार करत होते. एकदा एका टीसीने महाराजांना विना तिकीट प्रवास करताना पकडले आणि पुढच्या स्टेशनवर जबरदस्तीने खाली उतरवले. महाराज शांतपणे उतरले आणि एका झाडाखाली जाऊन बसले. जेव्हा गार्डने ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला तेव्हा इंजिन सुरू झाले, पण ट्रेन एक इंचही पुढे सरकली नाही. इंजिनियर्सनी खूप प्रयत्न केले, पण काहीच होईना. शेवटी एका भक्ताने रेल्वे कर्मचाऱ्यांना सांगितले की तुम्ही ज्या महापुरुषाला खाली उतरवले आहे त्यांना सन्मानाने परत बसवा. रेल्वे कर्मचाऱ्यांनी महाराजांची माफी मागितली, त्यांना पुन्हा डब्यात बसवले आणि आश्चर्य म्हणजे ट्रेन लगेच सुरू झाली. महत्त्वाचं म्हणजे महाराज अनेकदा रेल्वेने प्रवास करत. कधीकधी त्यांच्याकडे तिकीट नसे, पण तरीही TC त्यांना गाडीतून उतरवू शकत नसे, कारण महाराज एकाच वेळी दोन वेगवेगळ्या डब्यात किंवा दोन वेगवेगळ्या स्थानकांवर दिसल्याच्या अनेक कथा आजही भक्त सांगतात. त्यांच्या या प्रवासाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराजांना जगातील अनेक भाषा अवगत होत्या. मग ते मद्रासमध्ये असोत, बंगालमध्ये असोत किंवा पंजाबमध्ये, ते तिथल्या लोकांशी त्यांच्याच भाषेत संवाद साधत. महाराज जेव्हा फिरत असत तेव्हा ते दक्षिण भारतात तमिळ, उत्तरेत हिंदी, पंजाबी आणि परदेशी लोकांशी इंग्रजीत अस्खलित बोलत असत. एकदा एका इंग्रज दाम्पत्याला काही अडचण होती. महाराजांनी त्यांना लंडनच्या उच्चभ्रू इंग्रजी भाषेत मार्गदर्शन केले. ते दाम्पत्य अवाक झाले की हा भारतीय फकीर एवढी शुद्ध इंग्रजी कशी बोलू शकतो. यावरून सिद्ध होते की महाराज केवळ एक साधू नव्हते, तर ते सर्वज्ञ होते. हिमालय उतरल्यानंतर महाराज काही काळ खानदेश आणि मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर भागात राहिले. तिथे त्यांनी गरीब शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांना शेती आणि अध्यात्माचा मेळ कसा घालावा हे शिकवले. त्यांनी कित्येक कोरड्या विहिरींना पाणी लावले. अशा लोककथा त्या भागात आजही सांगितल्या जातात.
असे हे फिरते विश्व श्री शंकर महाराज संपूर्ण भारतात चैतन्य पसरवत अखेर महाराष्ट्राच्या भूमीकडे वळले. पण त्यांनी महाराष्ट्रात येण्यासाठी पुणेच का निवडले आणि पुण्यात आल्यावर त्यांनी सुरुवातीला कोणाला दर्शन दिले हे आपण पाहणार आहोत, पण ते पुढच्या भागात. मित्रांनो, हा भाग आवडला असेल तर लाईक करा आणि महाराजांच्या या महान चरित्राचा पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला श्री शंकर महाराज की जय.